श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय आपलं गृहअर्थशास्त्र विभागात सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण जीवनसत्व यु अयुक्त पदार्थ शिकणार आहोत. सगळ्यात आधी मी माझ्या विद्यार्थिनींना सांगू इच्छिते की जीवनसत्व अ सगळ्यात आपल्याला डोळ्याच्या आरोग्यासाठी आवश्यक असतं. आता जीवनसत्व अ आपल्याला कशा कशात मिळतं, तर लाल आणि केशरी भाज्या, फळं याच्यामध्ये मिळतं. आणि आपल्याला जो कोहळं जे म्हणतो आपण, लाल भोपळा जो असतो त्याच्यापासून आपल्याला जीवनसत्व अ जीवनसत्व मिळतं आपल्याला. तर त्याच्यापासून आपल्याला आज घाऱ्या, मावशी आपल्या सोबत आहे, तर घाऱ्या आपण शिकणार आहोत. घाऱ्या म्हणजे आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. आता लाल कोहळ्यापासून जशा घाऱ्या होतात तसं आपण बोंड करतो, नंतर रायतं म्हणजे कोशिंबीरचा एक भाग आपण कधीतरी दुसरा याच्यात शूट करू, रायतं करूया, वेगवेगळे पदार्थ होतात. आणि जसं डोळ्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला आवश्यक आहे तसं त्वचेच्या आरोग्यासाठीही जीवनसत्व अ आवश्यक आहे, हाडांसाठी आवश्यक आहे. तर असं या घाऱ्या आपल्याला पदार्थ करायचा आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवते तुम्हाला. कणिक, त्याच्यामध्ये जर एक त्याच्यात दोन चमचे, छोटे दोन चमचे बेसन टाकायचं आलं. नंतर आपण गूळ घेतो. गूळ हा आरोग्यवर्धक आहे, कारण त्याच्यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं, म्हणून गूळ खाल्ला पाहिजे. साखरेपेक्षा आपण गूळ वापरणार आहे. तेल आणि चवीपुरतं मीठ आणि आवश्यक असतं. तर इथे आपण काय करतोय, थोडंसं तेल भिजवताना टाकत आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ, गोड पदार्थ असला की काय होतं, चवीपुरतं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आणि आपण हे कोहळं जे आहे ते काय केलेलं आहे, वाफवून घेतलं आहे, वाफवून त्याला स्मॅश केलेलं आहे, त्याला मळलेलं आहे. आणि वाफवताना आपण त्याचं जे पाणी निघतं ते आपण आमटीमध्ये, भाजीमध्ये आपण टाकू शकतो. याच्यामध्ये हा पदार्थ जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापरच करायचा नाही. याच्याला गूळ टाकलेला आहे, गूळ आणि आपण त्याचं पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं, ही कणिक आणि बेसन, ऐश्वर्या तू हे कर, भिजवून घे. आपल्याला हे भिजवायचं आहे, चांगलं मळून भिजव. ऐश्वर्या मला वाटतं स्वयंपाक करते की नाही, घरी प्रॅक्टिस आहे, करते. काय काय करते अजून पदार्थ? सर्वच करते, बरोबर. तर आपल्याला ह्या घाऱ्या आज आपल्याला शिकवायच्या आहेत. आणि मला वाटतं मावशी आपण तेल तापत ठेवून देऊ. स्मॅश होतात.
मुलींना, विद्यार्थिनींना एक ज्ञानासोबत आपल्याला स्वयंपाकाची आवड निर्माण करणं हेही गृह अर्थशास्त्राचा एक उद्देश असतो, जेणेकरून मुली एक गृहिणी, सुगृहिणी बनू शकतील आणि आरोग्यवर्धक कुटुंबाला त्या आहार देऊ शकतील. आता कोहळं सध्याच्या सीझनमध्ये अतिशय स्वस्त असतं, पण आहारामध्ये त्याचा समावेश का केला पाहिजे हे जर मुलींना कळलं, जीवनसत्व आपल्याला आपल्या शरीरामध्ये तयार होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते घ्यावे लागतात आणि ते जीवनसत्व कशा कशात आहे, त्याचे स्रोत कोणते आहे ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आजकाल मी पाहिलं की लहान मुलांना तुम्ही शाळेत बघितलं असेल, चष्मा लवकर लागतो छोट्या मुलांना, तर व्हिटॅमिनची त्यांना आवश्यकता असते. अ व्हिटॅमिन, ए व्हिटॅमिन जे आपण म्हणतो आहे ते आहे, आणि ए व्हिटॅमिन जे आहे ते स्निग्ध द्राव्य. जीवनसत्व दोन प्रकारचे असतात, एक जलद्राव्य आणि दुसरं स्निग्ध द्राव्य. तर स्निग्ध द्राव्य जीवनसत्व अ हा आपले विरघळू शकतात. तर थोडंसं तेल घालून ऐश्वर्या त्याला मळून घे चांगलं. आणि याला काय करायचंय, पाच ते दहा मिनिटं आपण रेस्ट पिरियडला सोडून द्यायचं. कोणतंही कणिक किंवा जे आपण मिक्स करतो त्याला रेस्ट पिरियडला याच्यात त्याचे कंपोनंट जे असतात ते व्यवस्थित होतात. आणि जसं चपाती करतो आपण तेव्हा कणिक भिजवून ठेवतो, मुरत ठेवतो आपण जो प्रकार म्हणतो, त्यांनी काय होतं, लुसलुशीत आणि नरम होतं. आणि यालाही आपण बघितलं असेल की पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. आपण कोहळ्याचं जे पाणी आहे, गूळ मिक्स करून जे पाणी आहे त्याच्यातच आपण ते केलेलं आहे. आणि जरा घट्टसर भिजवायचं. जर आपण नरम भिजवलं तर काय होईल, जे घाऱ्या आहेत, पुऱ्या आहेत, त्या काय होतील, तेल ॲब्झॉर्ब करतील, तेल शोषून घेतील आणि मग ते तेलकट होतात. दुसरा एक महत्वाचा हा पदार्थ असा आहे की आपण प्रवासात जाताना आपल्याला प्रश्न पडतो की काय घेऊन जावं. हा पदार्थ पौष्टिक आहे आणि टिकतो, पाण्याचा त्याच्यात अंश नसल्यामुळे चार ते पाच दिवस, सहा दिवसही घाऱ्या खराब होत नाही. त्याच्यामुळे आपण हा पदार्थ प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतो आणि पौष्टिक आहे. लहान मुलांच्या डब्यामध्ये होतो, मोठ्यांच्या डब्यामध्ये आपल्याला तो कॅरी करता येतो, असा हा पौष्टिक पदार्थ आपला आहे. एक पाच मिनिटं आपण कणिक, दहा मिनिटं झालेले आहेत आणि त्या कणकेचे आपण छोटे छोटे गोळे करत आहे. छोट्या आकाराचे गोळे करून आपण ऐश्वर्या लाटत आहे आणि जाडसरच ठेवायचे आहे या पुऱ्या आपल्याला, ज्या आपण ज्याला घाऱ्या म्हणतो. पातळ करू नको ऐश्वर्या, कारण फुगली पाहिजे. आपण ही अशी थोडीशी जाडीच करायची आपल्याला.
तेल किंवा थोडंसं कणिक लावून आपण ही पुरी लाटू शकतो. आता आपण हे तळायला आपलं तेल, मला वाटतं मावशी तेल गरम झालेलं आहे, या तापलेलं आहे, एकदमच छान कडकडीत तेल झालेलं आहे. गॅस सिम ठेवलेला आहे जेणेकरून आपले वा टम्म फुगला. आहा,
नाही, तेच प्लेट चांगली निघते.
ऐश्वर्याला मी जसं म्हटलं की थोडंसं जाड केल्या आपण की आपल्या छान टम्म फुगत आहेत घाऱ्या आणि सोनेरी रंगावर आपण त्या तळायच्या आहे. गॅस सिम ठेवायचा आहे. या साईडला तर आरती थोडंसं पदार्थ सीमवर केला की काय होतं, आतपर्यंत तो शिजतो आणि छानपैकी होतो. आपली घाऱ्या अतिशय सुंदर अशा फुगत आहेत, छान होतात आहे. आणि बाहेर पाऊस पडत आहे, गरम गरम घाऱ्या आपण करत आहे, बघितलं असेल तुम्ही, आपल्याला छान तळल्या जातात आहे.
स्टुडंट्स, आज तुम्ही काय बनवलेलं आहे?
मॅम, आम्ही आज घाऱ्या बनवलेल्या आहे.
अच्छा, अं, कसा पदार्थ बनवला हा? कशाचा आहे?
कोहळ्यापासून.
कोहळ्यापासून.
कोहळं जे असतं मॅडम, त्याचं व्हिटॅमिन ए युक्त जो भाजी आहे आणि आरोग्यासाठी म्हणजे आपल्या स्पेशली डोळ्यांसाठी महत्वाचं व्हिटॅमिन ए आहे आणि ते या पदार्थापासून मिळतं. दुसरा हा पदार्थ मॅडम असा आहे की त्याच्यात पाणी वापरलेलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये असेल, लहान मुलांच्या टिफिनमध्ये असेल, मोठ्यांच्याही टिफिनमध्ये केव्हाही आपण नेऊ शकतो. दुसरं त्याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे. गूळ हा आपण तसा खात नाही, मग आयर्नयुक्त पदार्थ जसं लहान मुलांना, तुमचा छोटा आमचा रेवंश आहे, त्याला मला वाटतं नक्की हा पदार्थ तुम्ही करा आज.
हां.
आणि टेस्ट मुख्य आधी सांगा, मुलींनी केलेला आहे.
अप्रतिम टेस्ट आहे आणि असं म्हणजे थोडंसं क्रंच आहे आणि कसं आहे, तिखट नाही, गोड पदार्थ असल्यामुळे कसं लहान मुलांना खूप आवडतं आणि खूप सुंदर असा पदार्थ तुम्ही तयार केलेला आहे. Thank you.
Thank you madam, धन्यवाद. आणि आपणही या पदार्थाचा आस्वाद घ्यावा ही नम्र विनंती. बाय.